करूया. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दूरदृष्टी लाभलेले नेतृत्व, माजी केंद्रीय मंत्री, राज्यसभा खासदार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्राध्यक्ष सन्माननीय प्रफुल्लभाई पटेल यांना विनंती आहे की आपण सर्वांना मार्गदर्शन करावं.
आजच्या या भव्य दिव्य सुधाकर भाऊच्या माध्यमातून आयोजित सत्कार सोहळ्यामध्ये सर्वप्रथम मी कर्जत आणि रायगड जिल्ह्याच्या सर्व माझ्या बंधू भगिनीच्या मनपूर्वक मी स्वागत करू इच्छितो. आजच्या हा कार्यक्रम आपल्या महाराष्ट्राचे अतिशय लोकप्रिय कर्तबगार आणि विकास पुरुष म्हणून ज्यांची ओळख आहे त्यांच्या नागरिक सत्कारांचा सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. आणि या कार्यक्रमामध्ये उपस्थित कार्यक्रमामध्ये खास करून आलेले नवरदेव, पहिल्यांदा आणि शेवटचा नवरदेव, आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आणि देशाच्या सर्वोच्च पंचायतमध्ये रायगड जिल्ह्यामधून लोकसभेवर प्रतिनिधित्व करणारे भारत भूषण सुनील भाऊ तटकरे, आमच्या वहिनी वरदाताई, या कार्यक्रमामध्ये उपस्थित महाराष्ट्राची एक बुलंद आवाज, गोरगरिबांच्यासाठी, ओबीसी सर्व समाजासाठी लढा देणारे आमचे धनंजय भाऊ मुंडे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिला विभागाच्या अध्यक्षा, महिला आयोगांच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर, महाराष्ट्राच्या एक ज्यांना आम्ही आशाच्या किरण म्हणू शकते अशा माझी तर मुलगी आहे आदिती तटकरे, या कार्यक्रमामध्ये उपस्थित मावळचे आमदार सुनील भाऊ शेळके, आमचे वर्षोनवर्षोचे जुने मित्र आमचे बंधू मुश्ताकभाई अंतुले, त्याचप्रमाणे महाराष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेसचे फक्त महाराष्ट्राचेच नव्हे पण राष्ट्रीय प्रवक्ते माजी खासदार आनंद परांजपे, त्याचप्रमाणे आपल्या भागाचे, आपल्या जिल्ह्याचे विधान परिषदचे माजी आमदार अनिकेत तटकरे आणि ज्यांनी आजच्या या भव्य दिव्य सोहळा आयोजित केला आमचे आणि तुमचे सगळ्यांचे लाडके सुधाकर भाऊ. मित्रांनो, सुनील तटकरेजीला काही दिवसापूर्वी लोकमत वृत्त समूहाच्या वतीनं लंडनमध्ये एक ग्लोबल कॉन्फरन्स झाली होती आणि त्या कॉन्फरन्समध्ये सहभागी होण्यासाठी महाराष्ट्र आणि देशाच्या भविष्य कसं घडवायचं, भारत आणि महाराष्ट्राच्या यापुढे काय कसा स्थान असावं याच्या बाबतीत सुनील भाऊ तटकरे यांना सहभागी होता आलं. आणि त्यांनी जे विचार मांडले, आपण इथे कर्जत आणि कर्जतच्या एक सिमेंट रस्त्याच्या बाबतीत त्यांची कौतुक करत होते, पण त्याच्या पलीकडे जाऊन फक्त कर्जतच नव्हे, रायगडच नव्हे, महाराष्ट्र आणि देश कसा घडवायचा, विकास कसा करायचा त्या बाबतीत अतिशय सुंदर आणि मौलिक विचार सुनील तटकरेजींनी तिथे मांडण्याचं काम केलं. आपण भाग्यवान आहोत या जिल्ह्याचे लोक की असा एक व्यक्ती, मी आताच त्यांना विचारत होतो, आमचे तर फार जुने संबंध आहे, मैत्री आहे, पण 1985 पासून ते त्यांच्या मतदारसंघाच्या या जिल्ह्याच्या सतत प्रतिनिधित्व करत आले. अनेक वेळा आमदार झालेच, मंत्री झाले, वेगवेगळ्या जबाबदारी त्यांनी सांभाळल्या आणि अतिशय एक म्हणजे अल्पशा समाजाच्या व्यक्ती या महाराष्ट्राच्या शिखरपर्यंत कसं पोहोचू शकतो त्याच्या उत्तम उदाहरण म्हणजे सुनील तटकरेजी आहे. आणि आज जिथे आपण पाहतो कुठे जातीपातीच्या राजकारण असतो, कुठे आपण भेदभाव करत असतो, तिथे या रायगड जिल्ह्याच्या लोकांना मला शाबासकी या बाबतीत द्यायची आहे की तुम्ही कुठे जात ना पात पाहता, तुम्ही माणसाला कामाच्या हिशोबाने ओळख करून त्यांना इतका मोठा करण्याचं काम केलं आहे. आणि त्यामुळे आज सुनील तटकरेजी देशाच्या सर्वोच्च पंचायत लोकसभेमध्ये आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून एकमेव एक व्यक्ती निवडून गेले आणि ते त्यांची बुलंद आवाजाच्या माध्यमातून ते एक व्यक्ती नाही, ते 100 खासदारांची आवाज ते त्या संसदेमध्ये गाजवत असतात. मित्रांनो, आज या कन्व्हेन्शन जे झाला ते लंडनमध्ये जागतिक स्तराची चर्चा झाली. अनेक मान्यवर महाराष्ट्र आणि महाराष्ट्र बाहेरचे, देशाच्या बाहेरचे ते त्या कॉन्फरन्समध्ये सहभागी झाले. आणि मी काही क्लिप्स बघत होतो, लोकमतनी मला की काहीतरी यांच्या भाषणाची आणि त्यांच्या त्या सहभागची मला काही क्लिप्स पाठवली. अतिशय उत्तम रीतीनं त्यांनी आपल्या देशाचा विचार त्यांनी तिथे मांडण्याचं काम केलं. हा पूर्ण जो आपला भाग आहे, कर्जत भाग आहे, सुधाकर भाऊ तुम्ही खरं म्हटलं मागच्या वेळी आमची चूक आहे की आम्ही तुम्हाला न्याय देऊ शकलो नाही, खरं आहे, आम्हाला त्या बाबतीचा खंत आहे. पण एक मी तुम्हाला नक्की सांगतो की आज तुम्ही आमदार नाही काही नाही, पण बघा तुमच्यावर प्रेम करणारे लोक आम्ही पाहतो ना, आम्ही पण समजतो, आम्ही अनेक वेळा आम्ही पण आमच्या भागाच्या प्रतिनिधित्व करत आलेलो आहोत. म्हणून ही जे जनता आलेली आहे, तटकरे साहेबांच्यावर प्रेम तर आहे, त्यांच्या सन्मानासाठी आलेलं आहे, पण मुख्य तुमच्यासाठी, तुमच्या मान ठेवण्यासाठी ही सगळी जनता इथे उपस्थित आहे. आणि म्हणून तुम्ही आता काही चिंता करू नका. काळ आणि वेळ जाता काही असाच होऊन जाते. 3-4 वर्ष असा देखते देखते 29 येऊन जाईल. तुम्ही या भागाचा प्रतिनिधित्व केल्याशिवाय राहणार नाही, याची जबाबदारी आम्ही ठेवतो. होईलच, का नाही होणार. आता तुम्ही इथे जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका याच्याविषयी तुम्ही बोलले. आम्ही तुम्हाला इथे अधिकृत सांगतो, तुम्हाला जे हवं असेल त्याप्रमाणेच तुम्ही इथे इलेक्शन लढा. आमच्याकडून तुम्हाला कुठलाही बंधन नाही. अख्खा महाराष्ट्रामध्ये असेल पण या भागासाठी नाही. काहीतरी आता एवढं आम्हाला बोलवलं, तुम्हा सगळ्यांना बोलवलं, त्यांनी त्यांची इच्छा व्यक्त केली. आता आम्ही मागे तर तुम्हाला न्याय देऊ शकलो नाही तर इथपासून सुरुवात तरी करू. तटकरे साहेब आहे बाबा, आमचे साहेब आहे, आम्हालाही त्यांची परवानगी लागते. आम्ही राष्ट्रीय कार्याध्यक्ष, पण महाराष्ट्रामध्ये चिठ्ठी लागते कोणाची? तटकरे साहेबांची. आम्हालाही आमच्याकडे कुठलाही निर्णय घ्यायचा असेल, कोणाला दुपट्टा टाकायचा असेल, पत्र द्यायचं असेल तर सही कोणाची लागते?
आणि म्हणून आज आपल्या सगळ्यांना मी एवढं म्हणू इच्छितो की आपण येणाऱ्या काळामध्ये या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आपण भाग घेणार आहोत. अतिशय महत्त्वाच्या ह्या निवडणुका असतात. यामध्ये प्रत्येक कार्यकर्त्यांचा मन त्यांनाही मोठं व्हायचं आहे. प्रत्येकाला वाटतं की आम्ही प्रफुल्ल पटेल बनू, आम्ही सुनील तटकरे बनू, पण त्याची सुरुवात तर कुठून केली पाहिजे की नाही? आम्ही पण लहान म्हणजे निवडणुका, मी पहिला माझ्या गोंदिया, गोंदिया कुठे आहे माहीत आहे का तुम्हाला? शेवटचा जिल्हा आहे महाराष्ट्राचा, इथून 1000 किलोमीटर दूर आहे. पण त्या आमच्या जिल्ह्यापासून आज हे महाराष्ट्र आणि याचा समतोल विकास झाला पाहिजे, याच्या आमच्या उद्याची आमची प्रगती झाली पाहिजे. म्हणून अजितदादा, सुनील तटकरे, आम्ही सगळ्या लोकांनी एक महत्त्वपूर्ण निर्णय केला आणि आम्ही NDA मध्ये, महायुतीमध्ये सामील झालो. त्याच्या कारण आहे, अनेक लोकांना वाटत होतं की का असा निर्णय केला, पण मी तुम्हाला सांगतो, आज आपण कितीही म्हटलं तरी विकासाची अपेक्षा बाळगतो. आपले काम झाले पाहिजे, आपल्या भागाचा विकास झाला पाहिजे, ही अपेक्षा सगळ्यांच्या मनामध्ये असते. आणि त्या निमित्तानं आज जे निर्णय आम्ही केला आहे, अजितदादाच्या नेतृत्वामध्ये सुनील तटकरे असो, भुजबळ साहेब असो, धनंजय मुंडे असो, आम्ही सगळ्या लोकांनी हे ठरवलं की आज मुख्य प्रवाहाबरोबर आपण राहिलं पाहिजे, आपण काम केलं पाहिजे. आज आपल्या देशाच्या समोर अनेक संकट येतात. आपण पहलगाममध्ये बघितलं, त्याच्यानंतर आपली सरकार मजबूत होती, नेतृत्वामध्ये इच्छाशक्ती होती, म्हणून ऑपरेशन सिंदूर सारखा.